निरेच्या पात्रात प्रवाहित केलेल्या मूर्ती आणि प्रतिमा यांना खच पडून विटंबना होत असून याबाबत प्रत्येकानंच गांभीर्य बाळगणं गरजेचं आहे.
वाहत्या पाण्यात प्रवाहित करण्यात आलेल्या मूर्तींचा नीरा नदीच्या पात्रात सध्या खच लागलाय. जनावरं, माणसं या मूर्ती तुडवत फिरत असल्यानं त्यांची विटंबना होते. काही महिन्यांपूर्वी गणेशोत्सव पार पडला. यावेळी सोलापूर जिल्हा हद्दीमध्ये नीरा नदीच्या पात्रात गणेश मूर्तींचं विधिवत विसर्जन करण्यात आलं, परंतु या मूर्ती नदी किनाऱ्यालगतच विसर्जित करण्यात आल्यानं त्या प्रवाहित झाल्या नाहीत. अर्धवट विरघळलेल्या या मूर्तींचा खच नदी पात्रात साठलाय. त्यामुळं भक्तिभावानं ज्या गणेशाची आपण आराधना केली त्याच गणेश मूर्तींची ही अवस्था पाहून मन हेलावून जातं. अनेक देवदेवतांच्या प्रतिमा, लाकडी देव्हारे, मूर्त्या नीरा नदीच्या पात्रात विखुरलेल्या अवस्थेत पडल्या आहेत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची मोडतोड झालेल्या अवस्थेत ठेवलेली मूर्ती मनाला अधिक वेदना देते. अनेक महापुरुषांच्या मूर्त्याही खंडित झालेल्या अवस्थेत नदी पात्रात आढळून आल्या. ज्यांची जयंती, पुण्यतिथी आपण उत्साहानं साजरी करतो, ज्यांचा आदर्श आपण आयुष्यभर घेतो, त्यांच्या मूर्त्यांची अशी झालेली अवस्था पाहून महापुरुषांचे आत्मेही तळमळत असतील.